नमस्कार मंडळी, मी ललिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आली आहे मी पुण्यामध्ये. तर इथे साड्यांमध्ये ऑफर चालू आहे आणि ऑफर वगैरे काय काय आहे हे मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज मी आले आहे साड्यांची शॉपिंग करायला आणि रक्षाबंधन निमित्त आता सगळीकडे साड्यांचे ऑफर चालू आहेत आणि इथे पण या शॉपमध्ये चक्क 50% ऑफ चालू आहे. तर इथे काय काय साड्यांमध्ये प्राईज आहेत आणि कोणते कोणते ऑफर्स आहेत हे मी तुम्हाला दाखवते. चला तर मग माझ्यासोबत आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी आले आहे आज पुण्यामध्ये, इथेच जिथे ताई राहतात इथे म्हणजे काळेवाडीमध्ये आणि काळेवाडीच्या इथेच इथे बालाजी साडी आणि सिल्क म्हणून हे एक दुकान आहे. तिथे आल्यानंतर साड्यांचा हा सेल लागला होता. तर इथे चक्क 50% ऑफ आहे या साड्यांवरती. आता मी ज्या तुम्हाला साड्या दाखवते त्या आहेत 700 रुपये त्याचं MRP आहे आणि त्या 50% ऑफ म्हणजे 350 रुपयेमध्ये या अवेलेबल आहेत. आता बघा याचा काठ वगैरे किती सुंदर डिझाईन आहेत आणि या साड्यांचा कपडासुद्धा क्वालिटी खूप छान आहे आणि इथे चक्क 50% ऑफमध्ये या साड्या मिळत आहेत. अशा साड्या आता रक्षाबंधन जवळ आले त्यामुळे या साड्या फक्त 350 रुपयाला. आणि आता मी ही तुम्हाला दाखवते ती साडी फक्त 250 रुपयेमध्ये आहे. डेली वेअरसाठी तुम्ही नक्कीच या साड्या यूज करू शकता. खूप छान छान डिझाईनसुद्धा याच्यामध्ये अवेलेबल आहेत. याच्यावरती कोणतंच खडे वगैरे असं काहीच नाही आहे, दोऱ्याचं वर्क, साधी ही सिंपल प्लेन साडी आहे आणि ही साडी 250 रुपयेमध्ये होत्या. या अजून कोणत्या कोणत्या आहेत हे मी तुम्हाला दाखवते. या ज्या मी आत्ता तुम्हाला दाखवते यासुद्धा साड्या 250 रुपयेमध्ये आहेत. याचं MRP 500 रुपये आणि 50% ऑफमध्ये बसून आपल्याला ऑफरमध्ये ही साडी फक्त आणि फक्त 250 रुपयाला मिळत आहे. आता या साड्या मी जी तुम्हाला दाखवते तर ही साडी 350 रुपयेमध्ये आहे. या 350मध्ये याची क्वालिटी खूप छान वाटली मला आणि मलासुद्धा माझ्या घरी काही साड्यांची खरेदी करायची होती. आता रक्षाबंधन येते तर माझ्या नंदला वगैरे साडी त्यांच्यासाठी सुद्धा मला खरेदी करायची आहे आणि माझ्या ज्या ताई वगैरे येतात माझ्या मिस्टरांना राखी बांधण्यासाठी तर त्यांच्यासाठी सुद्धा मला साडी घ्यायची, म्हणून मी या साड्यांची शॉपिंग करायला आली आहे. आणि इथे चक्क 50% ऑफ बघून मी म्हटलं की तुम्हाला पण या साड्यांची ऑफर पुण्यामध्ये सध्या काय काय चालू आहेत हे दाखवूयात आणि म्हणून मी इथे आले होते. तर व्हिडिओ नक्की बघा. या साड्या फक्त 350 रुपयेमध्ये या आपल्याला अशा जर घ्यायच्या असल्या तर आपल्याला या 500 रुपये किंवा मग 400च्या पुढेच आपल्याला त्या साड्या भेटतात. 400, 500, 600 अशा बघून मिळतात. पण या साड्या आता सध्या ऑफरमध्ये खूप कमी प्राईजमध्ये चालू आहे तिथे आणि याच्यामध्ये खूप सगळे कलरसुद्धा अवेलेबल होते. आता ही जी साडी आहे ती 3200 रुपये त्याचं प्राईज आहे आणि ही साडी आपल्याला मिळते फक्त आणि फक्त 1600 रुपयेमध्ये. तर 50% ऑफरमध्ये या साड्या बाकीच्या लावल्या होत्या. ही सुद्धा साडी डिझाईन आणि कलर मला खूप आवडला आणि या साडीचं प्राईज आहे हे बघा तुम्ही 2200 रुपये आणि ही साडी ऑफरमध्ये फक्त आणि फक्त 1100 रुपयेमध्ये आपल्याला बसते. तर या तुम्ही जर पुण्यात राहत असाल तर बालाजी साडी आणि सिल्क या शॉपला नक्कीच एकदा व्हिजिट करा. पाचपीर चौक इथे हे दुकान आहे आणि इथे आल्यानंतर तुम्हाला आताही ऑफर रक्षाबंधनपर्यंत असणार आहे आणि म्हणून मी तुम्हाला दाखवते की अजून कोणते कोणते साड्यांचे डिझाईन आहे तिथे. ही तर साडी मला खूप आवडली आणि जर लग्नामध्ये वगैरे आपल्याला लग्नासाठी वगैरे साडीची खरेदी करायची आहे तर या साडीचं प्राईज तसं किती मी तुम्हाला दाखवते किती आहे. तर याचं प्राईज आहे 5100. तर ही साडी ऑफरमध्ये आपल्याला 2500पर्यंत किंवा 2600 रुपयामध्ये बसेल आणि खूप छान साडीची चमक आणि कपडा खूप छान होता. तर इथे आम्ही आतमध्ये सुद्धा कोणत्या कोणत्या साड्या बघितल्या मी तुम्हाला दाखवते. आणि ही साडी मला खूपच आवडली होती, पण आता सध्या लग्न पण नाही आहेत आणि एवढं काही दिवाळीला वगैरे साड्यांची खरेदी छानपैकी करू शकतो, म्हणून मी तर आत्ता फक्त तुम्हाला दाखवते साड्यांची. आणि मी कोणत्या कोणत्या साड्या खरेदी केल्या हे सुद्धा मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दाखवते, नक्की बघा. तर इथे बाहेर अजून खूप चांगल्या साड्या लावलेल्या होत्या. ही बघा काठपदरमध्ये या दोन साड्या होत्या आणि ही सुद्धा खूप छान प्रकारे साड्यांचं डिझाईन सगळंच खूप छान इथे अवेलेबल होतं. ही जी साडी समोर मी तुम्हाला दाखवते ही खूप छान साडी होती आणि या साडीची चमकसुद्धा खूप छान आहे. ऑफरमध्ये एवढी छान प्राईस तुम्हाला भेटते. तर तुम्ही इथे राहत असाल तर नक्कीच एकदा या शॉपला नक्की व्हिजिट करा. अजून काय काय आहे हे मी तुम्हाला दाखवते, तर चला तर माझ्यासोबत. या शॉपमध्ये आम्ही साड्या बघितल्या आणि मग नंतर बाजूलाच अजून एक शॉप होतं कलश साडीज म्हणून आणि मग आम्ही इथे आलो होतो. तर या दुकानामध्ये अजून काय काय ऑफर आहेत हे बघूयात. मला आता काकूंसाठी एक साडी घ्यायची होती माझ्या आणि मग इथेच दोन शॉप होते आणि या शॉपमध्ये आता चक्क 50% ऑफ लागला आहे म्हणून ताई म्हणाल्या होत्या त्यांच्या इकडेच हे शॉप आहेत, म्हणून मी म्हटलं की आत्ता साड्यांची खरेदी करून घेऊयात, कारण रक्षाबंधन जवळ आले तर रक्षाबंधनला खूप गर्दीसुद्धा असते शॉपमध्ये, म्हणून मी 3-4 दिवस आधीच खरेदी करायचा प्लॅन केला होता आणि म्हणून मी इथे आले होते. नंतर मी आणि ताई आलो या शॉपमध्ये आणि इथे सुद्धा साड्यांच्या काय काय प्राईज आहेत हे मी तुम्हाला दाखवते. या शॉपमध्ये साडी, ड्रेस, कुर्ती मटेरियल आणि कुर्ती सेटसुद्धा खूप छान प्रकारे इथे ऑफर्स होत्या. आणि मी तुम्हाला यांच्याकडे साड्या ज्या होत्या या 300पासून स्टार्टिंग 300 ते पूर्ण 4-5 हजारपर्यंत ज्या आपल्याला साड्या हव्यात. हे सॉफ्ट सिल्कमध्ये सॉफ्ट किंवा डेली यूजसाठी जी म्हणतो तशी ही साडी होती आणि या साडीचं प्राईज होतं 600 रुपये. तर ही खूप छान डेली वेअरसाठी खूप सॉफ्ट अशी साडी होती, ही आम्ही बघितली आणि याच्यामध्ये कलरसुद्धा यांच्याकडे खूप सगळे अवेलेबल होते. तर ही साडी 50% ऑफ मिळून आपल्याला फक्त 300 रुपयाला ही मिळणार होती. या साड्या आपल्याला अशाच जर आपण घ्यायला गेलो तर 500 रुपयाच्या खाली तर या नसतातच, 500 रुपयेपर्यंत वगैरे असतात. या दुकानामध्ये भरपूर व्हरायटीज होती साड्यांची आणि मी तुम्हाला दाखवते इथे अजून कोणत्या कोणत्या साड्या होत्या.
आता ज्या नवीन नवीन साडीज निघाल्या आहेत, मला नावे तर एवढी नाही माहिती साड्यांची, पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते की इथे अजून ऑफरमध्ये कोणत्या कोणत्या साड्या होत्या आणि अजून कोणत्या आहेत. ऑर्गेन्झामध्ये सुद्धा खूप छान डिझाईन्स वगैरे होत्या, मी तुम्हाला पुढे दाखवते. तर ताईंनी ही एक साडी मला दाखवली. याच्यावरती वर असं दोऱ्याचं काठ जो होता त्यावर दोऱ्याचं असं वर्क होतं आणि ही साडी होती. तर याच्यामध्ये ऑर्गेन्झा नेटमध्ये होती ही साडी. थोडंसं असं सॉफ्ट नेट होतं याचं आणि दोऱ्याचं वर्क होतं साईडला. अजून दुसऱ्या ही साडी आहे, पूर्ण ऑर्गेन्झामधली ही साडी आणि ही सुद्धा खूप छान डिझाईन आणि कलर याचं होतं. हा सुद्धा कलर मला खूप आवडला आणि याचा काठसुद्धा नवीन असं काहीतरी आहे. तर या दुकानामध्ये आलो होतो आणि याच्या इथे आल्यानंतर खूप छान ऑफर त्यांनी आम्हाला सांगितल्या आणि ही साडी फक्त आपल्याला ऑफरमध्ये 1300 रुपयेपर्यंत बसणार होती. ह्या साड्यासुद्धा आता सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहेत. तर ती साडी फक्त 500 रुपयेमध्ये इथे होती. आणि मग मी तुम्हाला अजून दाखवते यांच्याकडे कोणकोणत्या साड्या होत्या. आपल्याला डेली यूजपासून जे आत्ता सण वगैरे येत आहेत त्यापर्यंत खूप सगळ्या साड्या इथे होत्या. आणि नंतर ड्रेस वगैरे आम्ही बघितले, कुर्ती सेट. तर हा जो कुर्ती सेट दाखवते, दुपट्टा विथ पॅन्ट असा आपल्याला फक्त फक्त 700 रुपयेमध्ये हा मिळणार होता. आणि मग हे सुद्धा आम्ही बघितले. इथे बघा त्यांनी खूप सगळे ड्रेस मटेरियल्स वगैरे दाखवले किंवा कुर्ती सेट वगैरे हे दाखवले. आणि मग आम्ही हे बघितलं तर हे फक्त ऑफरमध्ये आपल्याला 700 ते 800 रुपयामध्ये हे बसणार होते, दुपट्टा विथ पॅन्ट. मग याच्यामध्ये अजून कमी प्राईजपासून स्टार्टिंग प्राईज कुर्ती सेटमध्ये त्यांच्याकडे फक्त 500 रुपयेमध्ये होतं. तर हे सुद्धा आम्ही बघितलं. आणि हा जो ड्रेस मी तुम्हाला दाखवते याच्यावरती व्हाईट कुर्ती होती, तर ती तुम्हाला ही व्हाईट कुर्ती होती आणि तो ड्रेस 900मध्ये आपल्याला ऑफरमध्ये हा बसत होता. तर मग हे सुद्धा बघितलं आम्ही. आणि यांच्याकडे डेली यूजपासून खूप छान जे आपण सण वगैरे येत आहेत ते तो त्याच्यामध्ये सुद्धा आपण वेअर करू शकतो असे कुर्ती सेट खूप छान होते. बाहेरसुद्धा ही एक साडी लावली होती, ती आम्ही बघितली. अशा प्रकारे आम्हाला ज्या काही साड्यांची खरेदी करायची होती ती वगैरे करून आम्ही निघालो होतो घरी. तर मी कोणत्या कोणत्या साड्यांची खरेदी केली हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवते. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार. आणि माझे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.